इथं मी मसूर डाळ घेतलेली आहे. ही मसूर डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ती आता स्वच्छ धुवून घ्यायची पाणी टाकून. मी इथं स्वच्छ पाणी टाकून ही डाळ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाणी टाकून थोडा वेळ ही भिजत ठेवायची, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट. आणि इकडं मी काय केलं आहे, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगोदरच भिजत घातलेले शेंगदाणे होते, ते भिजलेले शेंगदाणे मग घातलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्येच लसण घातलं आहे आणि आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि थोडं दही, दही पण टाकायचं थोडं. थोडं दही टाकून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. आता हे मिक्सरमध्ये आपण हे वाटण बारीक करून घेतलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता थोडं पाणी टाकून मिक्सरचं भांडं विसळून घेतलं त्याच्यामध्ये. आता इथं तडका पॅनमध्ये तेल टाकून घेते आहे मी. त्यामध्ये जिरं टाकलं, मोहरी टाकली, मिरच्या टाकल्या 2-3 आणि हा तडका त्या चटणीमध्ये टाकून घेतला. आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली डोशाबरोबर खायला. आता इकडं ही आपली डाळ बी तोपर्यंत छान भिजली. आता ही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आता मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं अशा पद्धतीने. आता दुसरी पण बॅच मी मिक्सरला फिरवून घेतली आणि थोडंसं मीठ टाकलं. अशा पद्धतीने असं बॅटर झालं पाहिजे. आता इकडं डोश्याचा तवा मांडून घेतला गॅसवर आणि मस्त तेल टाकून घेतले त्याच्यामध्ये. आणि आता डोसे त्याच्यामध्ये छान ओतून फिरवून घ्यायचे. छान ओतायचं बॅटर आणि डोसे तयार करून घ्यायचे. आता आपला पहिला डोसा तयार आहे, आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने मी दुसरा पण डोसा तयार करून घेते आहे.
अशा पद्धतीने दुसरा पण आपला डोसा तयार झाला. आपण प्लेटीत काढून घेऊ. अशा पद्धतीने मी सगळे डोसे तयार करून घेतले. आता आपण चटणीबरोबर चटणी घेऊ डोशाबरोबर खायला आणि थोडासा सॉस. आपल्याला चटणीबरोबर किंवा सॉस बरोबर हे डोसे आपण खाऊ शकतो. आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण तोडून कसे छान मऊ लुसलुशीत झाले तर असे. आता आपले डोसे तयार चटणीबरोबर खायला.